नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Av News मराठीच्या या कृषीविषयक बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज शनिवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार वीस. आज सोलापूर, औरंगाबाद, कोपरगाव, सिल्लोड, लासलगाव आणि नागपूर या ज्या बाजार समित्या आहेत, या बाजार समित्यामध्ये सोयाबीनची किती आवक आली होती आणि त्या ठिकाणी सोयाबीनला किती दर मिळाला ते आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Av News Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. तर चला पाहूया या वेगवेगळ्या बाजार समित्यामधील आजचे सोयाबीनचे दर. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये एकूण आवक ही स्थानिक पंचवीस टन एवढी आली होती. या ठिकाणी जास्तीत जास्त दर चार हजार साठ रुपये, कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर हा तीन हजार नऊशे वीस रुपये. औरंगाबाद बाजार समितीमध्ये एकूण आवक नऊ टन स्थानिक, या ठिकाणी जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये, कमीत कमी दर तीन हजार पाचशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटल असा सोयाबीनला मिळाला. तर कोपरगाव बाजार समितीमध्ये एकूण आवक स्थानिक पंचावन्न टन एवढी आली होती. या ठिकाणी जास्तीत जास्त दर चार हजार पन्नास रुपये, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये प्रति क्विंटल असा राहिला. सिल्लोड बाजार समितीमध्ये एकूण आवक ही आठ टन एवढी आली होती. या ठिकाणी जास्तीत जास्त दर चार हजार रुपये, कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर हा तीन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल असा राहिला. तर लासलगाव बाजार समितीमध्ये एकूण आवक ही स्थानिक सॉरी पांढरा सोयाबीनची एकशे बावीस टन एवढी आली होती. या ठिकाणी चार हजार एकशे साठ रुपये हा जास्तीत जास्त दर सोयाबीनला मिळाला, तर कमीत कमी दर हा तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर हा चार हजार रुपये प्रति क्विंटल असा या ठिकाणी सोयाबीनला राहिलेला आहे. तर नागपूर बाजार समितीमध्ये एकूण आवक ही दोनशे पासष्ट टन स्थानिक एवढी आली होती. या ठिकाणी जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे सत्तर रुपये, कमीत कमी दर तीन हजार पाचशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर हा चार हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटल असा सोयाबीनला मिळाला. तर मित्रांनो, हे होते सोलापूर, औरंगाबाद, कोपरगाव, सिल्लोड, लासलगाव आणि नागपूर या बाजार समित्यांमधील आजचे सोयाबीनचे दर. तर तुर्तास इथे थांबूया. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Av News Marathi.